नमस्कार. आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे सकाळी सात वाजतापासून. तर सकाळी सात वाजता आज लेट उठले मी, कारण की काल नगरवरून आलेलो होतो, सगळं दमलेलो होतो, त्याच्यामुळं संध्याकाळी सात वाजले, सॉरी सकाळी सात वाजले मला उठायला. संध्याकाळी लेट झोपलो आम्ही आणि दोन दिवसाचा प्रवास, सगळी दगदग, त्याच्यामुळं घरसुद्धा खूप हवा पाणी होतो दोन दिवस, त्याच्यामुळं घरीसुद्धा खूप कचरा झालेला होता. तर सकाळी उठल्यापासून मी सगळी आवराआवर केली, किचनची आवराआवर केली, बेडरूमची आवराआवर केली. एवढा धूळ झाला होता की बारीक बारीक सगळीकडे धूळच धूळ होता. तर सगळं किचन पुसली, त्याच्यानंतर हॉल पुसला आणि बेडरूमसुद्धा पुसून घेतली, सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आणि <clears throat> थोडंसं आज दगदगच होती, कारण की मला आजही गावाला जायचं होतं. आज मला माझ्या भावाची एंगेजमेंट होती, तर तिथे जायचं होतं, त्याच्यासाठी तयार व्हायचं होतं. तर मध्येच पाहुणे आले, ह्यामध्ये मी त्यांच्यासाठी चहा पाणी केलं. त्याच्यानंतर परत माझ्याकडे कामाला दोन माणसं होती, तर त्यांच्यासाठी नाश्ता चहा पाणी केलं. आणि इकडे कालचं जे बॅग वगैरे होत्या त्या सगळं काढल्या होत्या मी, धुवून ठेवलेलं होतं काही त्याच्यात, तर ते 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 लावायचं होतं. त्याच्यानंतर आधीचं जे बेडशीट वगैरे उस्तीची कवर वगैरे धुवून घेतलेल्या होत्या मी, त्या त्या लावायच्या होत्या मला, तर त्यासुद्धा उशीच्या कवर, बेडशीट वगैरे हॉलमधल्या, किचनमधल्या सर्व मी बाकीचं जे कपडे छोटे छोटे हाती वगैरे पकडायचे कपडे होते ते सुद्धा धुवून घेतलेले होते आदल्या दिवशी. तर ते कवरअप केलं मी सगळं, किचन किचनमधलं, बेडरूममधलं आणि हॉलमधलंसुद्धा सगळं कवरअप करून घेतलं. त्याच्या त्याच्यानंतर मी हॉल बे सॉरी बेडरूममधलं सगळं आवरून घेतलं आणि <clears throat> bedsheet वगैरे टाकून सगळं स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर मी आंघोळ केली आणि देवपूजा केली. एवढं शूट नाही केलं मी, कारण आज मला थोडंसं बाहेरगावी जायचं होतं, त्याच्यामुळं थोडंसं दगदग होत होती आणि तेवढा वेळही नव्हता. इकडे हेही आम्ही तिकडून आल्यानंतरचा हा जो पसारा आहे, हा जो कचरा आहे, हा पडलेला होता, हा क्लीनअप केला. त्याच्यानंतर गॅसचा ओटा परत क्लीनअप केला मी आणि क्लीन केल्यानंतर परत पाहुणे आले, त्यांच्यासाठी सरबत करायचं होतं, तर त्यांच्यासाठी सरबत केलं. आणि त्याच्यानंतर सरबत केल्यानंतर मी कपडे धुवून घेतले, थोडेसे कपडे होते माझे धुवायचे, ते कपडे धुवून घेतले. आणि आज नाश्त्याला वेळच भेटला नाही, कारण की आम्हाला लवकर जायचं होतं आणि त्याच्यात मध्येच सगळे आले, त्याच्यामुळं मी सगळं धुवून वगैरे घेतलं आणि थोडंसं लवकर लवकर केलं आणि नाश्ता काही केला नाही, कारण नाश्त्याला टाईमच भेटला नाही. तर ते हे सगळं केल्यानंतर गॅसचा ओटा पुन्हा स्वच्छ करून घेतला मी आणि <clears throat> मला जायचं होतं तर. आणि इकडचं तिकडचं सगळं पसारा आवरावा लागतो, कारण की गावचं घर मोठं आहे थोडंसं, त्याच्यामुळं थोडंसं कामाला वेळच होतो. तर अशा दगदगीत कुठे जायचं म्हटलं की दमून जातं. आणि शाहूला पण रेडी करायचं होतं, त्याच्यामुळं शाहूला रेडी केलं आणि थोडासा वेळच झाला आज.
मुंग्या जास्त होते, त्याच्यामुळं गॅसचा ओटा वगैरे वरच्यावर स्वच्छ करावा लागतो. गॅसचा ओटा स्वच्छ केला आणि हे गोड जे भांडी होती साखरची ती मी आधी धुवून घेतली, कारण की त्यालाही पटकनच मुंग्या लागतात. मग मग सगळं धुवून झाल्यानंतर इकडे आमचे पाहुणे आलेले होते, जे रोज येणारे होते ते, त्यांना पोळी वगैरे दिली शाहूने आणि ते दिल्यानंतर त्यांना तर आनंदच होतो. पोळी थोडीशी किंवा शाहू दिसला की खूप आनंद होतो. शेपटी हलवत हलवत शाहूच्या मागच फिरत असतो. शाहूने त्याला पोळी दिली. त्याच्यानंतर मी रेडी झाली, कारण की मला लवकर जायचं होतं. आम्ही साडे अकरा अकरा साडे अकरा वाजता तिथे पोचलो आणि हा कार्यक्रम पार पडल्यानंतर मला तिथूनच आईकडे जायचं होतं, तर तिथूनच मी माझ्या आईकडे गेली. तर असा हा दिवस माझा आजचा दगदगीचा संपला. आईकडे गेल्यानंतर आराम केला. ब्लॉग कसा वाटला ते नक्की कळवा.